The Lord Harry. साहेब आता चौकात आहेत, तर यायला लागलेत. आलाय हाणली त्याच्या मायला. बहुतेक ओंकारेश्वर आणि पाताळेश्वर दोन्ही करायचंय. काय बोलायचं आता? बायका असली गाडी ठोकली आहे ना, नाही तर आतापर्यंत भाई तमाशा चालू झाला असता. फुटरेसच्या मागे ते स्टीलचं असतं ना काळं, त्याला त्याला कोण बायको झाली येडी. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. लास्ट टाइमचा ब्लॉग पूर्ण सुंदरीचा होता, कारण सुंदरीच्या भाई अवस्था लय कठीण होती दिवसभर. शाळा सुटली आहे, घरी चाललोय. म्हणजे माहीत नाही की प्लॅन काय आहे, काही असू शकतो, काही घडू शकतो प्लॅन, बघू. सो आता आपण आहे नवले ब्रिज जवळ आणि प्लॅन असा झाला आहे की पाताळेश्वरला जायचं. श्रावण महिना आहे, काल सोमवार होता. तर जसं मी आधी म्हणलो की जास्तीत जास्त पुण्यात, पुण्याजवळच्या आसपासचे जेवढे बी महादेवाची मंदिरं आहेत ती सगळी कवर करायची आहेत. त्यामुळं आज आपण पाताळेश्वरला चाललो आहे आणि आपल्यासोबत आहे हर्षवर्धन राठोड. तर त्याला आता घरातून घ्यायचंय आणि मग पुढं जायचंय. अरे गाडी तर दिसत नाही बाय हॅरीची, कुठं आहे काय माहीत, फोन करूया. जर तिथंच असेल जिथं तो मगाशी होता तर बाय परत जाया लागल. Oh no wife no row bro. The Lord Harry. Photo बघा कसला खतरनाक आहे त्याचा. साहेब आता चौकात आहेत, तर यायला लागलेत. आता असं करूया, आता वाजल्यात 4 वाजल्यात, अंकिता सुटणार आहे 6 वाजता, तर एका तासात जाऊन होणार नाही. तर आपण काय करूया माहिती आहे का, आता इथंच थांबूया अर्धा तास, कारण गोप्रोला पण चार्जिंग नाही, मोबाईलला पण चार्जिंग नाही. आणि मला मंदिरात एकटं जायला कसं तरी वाटायला लागलंय, कारण तिला सोडून. मग तिला 6 वाजता अशी पण सुटणार आहे ती, मग तिला घेऊ मंदिरात जाऊ, पाताळेश्वरला पण जाऊ आणि ओंकारेश्वरला पण जाऊ, झालं तर असंच प्लॅन करू असं म्हणतो मी. तर आता ही नेसलेली कपडे रेनकोट काढूया. कसला आला बाय, नट आला नट, हिरो आला हिरो, पिक्चरातला हिरो आला हिरो, पिक्चरातला हिरो आला बघा पिक्चरातला. भाई खतरनाक दिसतंय की रे टेला, बाप टेल बसवलाय याने. आमच्या हर्षवर्धनने एक चालेचा नवीन प्रकार बघा. तर भाई लोक लाईट लावतो भाई लोक. तर भाई लोक आता बघा आमचा Harry the Potter, Harshvardhan the Rathod, Bala the साहेब गाडी कसलं ताणते बघा त्याच्या मायला. आता गाडी उडवणार आहे, गाडी हवेत, गाडी हवेत, हॅऱ्या ढगात. कुठे हा बघा रॅम बघा, आलाय आला आला आलाय, हाणली त्याच्या मायला, मिली. किती स्टार मिळाले? 1. आता गाडीची अवस्था दाखवू एकदा यार. आता गाडीची अवस्था बघा बाई. <laughs> ही गाडीची अवस्था आहे. आणि हा ड्रायव्हर बघा, गाडीची अवस्था भाई, मागची काच नाही पुढची काच नाही, मरतय त्याच्या मा कुणाला बी हाणतंय. बघ अबाक समोरच समोर दिलाय पप्पी, अबाक ट्रकला भेटलाय बाई. येऊ दे म्हणला किती बी समोर येऊ दे, मी बस एकटा बस. दगडात घाला रे, दगडात घाल, दगडात.
दगडात गाडी हे होत ना, अडकते गाडी थांबणार.
स्पीड ट्रॅप आलाय, स्पीड ट्रॅप आलाय, स्पीड ट्रॅप आलाय. 1 स्टार मिळालाय बघा, इथे 1 स्टार मिळालाय.
एक तास.
गाडी कसली ताणते बघा, समजायला थांबतोय आता. हा बघ बेकार आणले, बेकार आणले गाडी. तरी लय स्टेबल चालवा लागलाय, तरी तू लय स्टेबल चालवा लागलाय. मी खतरनाक चालवतो गाडी. आपलं गाडी चालवणं म्हणजे गाडीच्या बोखांडी बसणं. हो bye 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 bye. Speed run
mission नाही करत आपल्याला.
बाय. फुल 1 तास गेम खेळत होतो मी, गाडीची दैना दैना करून टाकली की बाई. तर आता मॅडमला घ्यायचंय, मग हर्षवर्धन राठोड साहेब आम्हाला ब्राउनी खायला घालणार आहेत आणि मग आम्ही सगळी मिळून पाताळेश्वरला जाणार आहे. तसंच गेलो तर हे आडवी झाली रेकॉर्डिंग. आज बहुतेक ओंकारेश्वर आणि पाताळेश्वर दोन्ही करायचं आहे. सो आता जाऊया, गाडी टाकूया आणि पोळ्या भुर्र. बघा सुंदरी आपली एकदम थाटात उभी असेल इथं. चलो let's go. अबो डबा बी इथंच विसरलेलं की बाबा, खतरनाक काम झालं होतं बाई, खतरनाक. भाई बरोबर पाऊस आला, आता रेनकोट घालतोय तर पाऊस गेलाय. काय बोलायचं आता, चेष्टा केली पावसाने. आता तुम्ही पुण्याच्या कुठल्याही कोपऱ्यात गेला का नाही, कुठल्याही, तरी तुम्हाला एकच आवाज ऐकू येणार, फक्त ढोल ताशा. भाई साहब बायका असली गाडी ठोकली आहे ना, काय बोलायचं आता. आली आणि काय तशीच गेली. आता हीच गाडी मी कुठल्या पोरीला ठोकली असती का नाही, तर आतापर्यंत भाई तमाशा चालू झाला असता रोडवर, तमाशा. आणि आली आहे खुशल ठोकली आहे आणि निर्लज्जागत गपगुमान गेली आहे, सॉरी नाही काय नाही. आणि अजून मागच आहे बघा ते, अजून मागच आहे. काय डोका असं फिरता बाबा. जाईल तिकडं आता ढोल ताशातच आहेत. खूप मंडळात पुण्यातले खूप सारे ढोल पथकांची प्रॅक्टिस चालू झाली आहे. कुठल्याही कोपऱ्यात जावा पुण्याच्या, सगळीकडं फक्त ढोल ताशाचाच आवाज आहे. या बाईने डोकं खराब केलंय गाडी भाई. एक तर काल सुंदरी सोबत एवढं काय काय झालंय ते मला बेकार वाटायला लागले, आणि त्यात हे बाई. अरे पण एक साधा असते ना गोष्ट, साधी एक गोष्ट की बाबा सॉरी, हा निर्लज्जकत गेले आणि अशी मागं सरकले आणखीन. काय मागं फुटरेसच्या मागं ते स्टीलचं असतं ना काळं, त्याला त्याला आणि मडगाडच्या बरोबर मध्ये ठोकले. बस. उद्योग काय म्हणलीस? बोल की आता. हे हिम्मत कसं आहे भाई. काय म्हणले माहिती आहे का, जेव्हा मी रेडी खूप प्रिपेअर येते तेव्हा तू कॅमेरा बंद करतोस <laughs> आणि जेव्हा मी गबाळ्यासारखे येते तेव्हा म्हणे कॅमेरा चालू ठेवतो.
खरंच आहे ते.
एका बाईने गाडी ठोकली हा बघितलं, आणि मूर्खासारखं निर्लज्जसारखं कशी मागितली आणि गेली, सॉरी नाही काय नाही.
मग तू तिला मागून जाऊन नाही करायचं ना, धडकवायची गाडी.
मी बघा माझी बायको काय शिकवते, माझी बायको काय शिकवते बघा, म्हणे तुला कुठल्या बाईने गाडी ठोकली तर तू मागं जायचं आणि परत तिची गाडी ठोकायची.
हे हिंमत.
हे बघा हे
हा मग बायका करतात माधुरीपणा उगाच असं नाही त्यावेळी.
डोकाच खराब केलं त्या बाईला.
मग भांडायचं ना.
कशाला भांडू,
अरे तू भांडायचं ना, मला सांगायचं, मी आले असते भांडायला.
कसे शिक्षा बघा मला काय देते.
काय
हे भांडा रस्त्यावर भांडा म्हणून.
नाही नाही, शांतपणा करतो का? हे चौकात ये ना, दाखव ना तुझी हिंमत काय ती दाखव तुझी चौकात. तुला बघते.
आता डॉन कसा आहे डॉन. तर हर्ष आई तो तुझ्या बघणार पाय. तर हर्षवर्धन राठोड आज आपल्याला ब्राउनी खायला घालणार आहे. ब्राउनी म्हणजे मला माहित नाही. ओय भाई बेडकासारखा दिसायला लागला. तर आम्ही आता हे खातोय असेल
घेऊ म्हणजे असं आता
हे आउटरेज your chocolate brownie.
दादा,
मुद्दाम मुद्दाम करायचं.
तीन आउटरेजेस चॉकलेट ब्राउनी द्या ना इथेच.
हा मित्र 8 वर्षात पहिल्यांदा मला काहीतरी
बाई
हा,
होय कसली बोलली हो घाण बाई.
स्वतःहून स्वतःहून
8 वर्ष पहिल्यांदा काय बोलते काका?
हा ना
कॅन्सल करा काका, कॅन्सल करा.
गोड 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 गोड.
काय कसले भांगारी?
भंगार तर आहे बाई.
नाही, ह्याने मला हा मला पास्ता बिस्ता खूप काय काय खाऊ घालतो, पण असं स्वतःहून येऊन असं गोड चॉकलेट काहीतरी असं छान पहिल्यांदा खायचं.
मला काय माहिती एवढं आवडतं, मला नाही माहिती. मी गोडमध्ये खूप लिमिटेड गोष्टी खातो ना, त्याच्यामधलं ब्राउनी एक आहे, म्हणून त्या दिवशी मी खाल्लं.
तर आम्ही हे खातोय ते हे बघ कसं जलेबी बिलेबी इथं टाकलं. दानिश जहेन.
लॉट ऑफ
तर ब्राउनी खाऊन बायको झाली येडी. एवढं आवडतं का आम्हाला? आम्हाला नुसतं असलं गोड धोड आवडतं काही आहे का नाही?
जास्त गोड नाही ते, चॉकलेट फ्लेवर त्याच्यामध्ये असतं.
माझं संपलं, अजून हे दोघं खायला लागलेत. मग हे म्हणले की मजा घेऊ घेऊन खायचं असतं.
एवढं सर्व खाऊन टाकलंय सगळं.
मी सो आता आलोय आम्ही ओंकारेश्वरला, कारण पाताळेश्वर संध्याकाळचं काही दिसणार नाही, त्यामुळे तिकडे नाही गेलो आणि बहुतेक बंद पण असेल ते या टायमाला. पात्रात पाणी फुल भरलंय, त्यामुळे तो रोड बंद आहे. त्यामुळे आम्ही बालगंधर्वच्या तिकडं आलो आता फिरून. तर हे नदीपात्रातलं पाणी आहे, खूप सोडलं आहे, दोन्ही रस्ते बंद झालेत. खडकवासलाचं पाणी, धरणाचं पाणी पूर्ण सोडल्यामुळं सगळं बंद आहे. काय दिसेना रात्रीचं बघा, पूर्ण मेट्रो चालले एवढेच दिसते. कुठला ब्रिज आहे ह्यो?
हा ओंकारेश्वर ब्रिज.
हा ओंकारेश्वर ब्रिज आहे. हे ओंकारेश्वर मंदिर समोर आणि हे नदीकाठ. बोट पण दिसेना, खूप पाणी आहे पण इथं बाई.
कुछ नाही दिख रेला रे.
काही नाही. तर बघा,
आई दचकले ना आता येड्या.
मी नाही तर माझी बायको सुद्धा भांडी घासते. <laughs> कुठे भांडी घासली आणि का फेकून दिली का काय खिडकीतनं बाहेर?
बर.
हो, there is the भांडी. बघा, माझी सुगरण बायको, माझी कष्टाळू बायको, माझी बायको माझा अभिमान. <laughs> माझी बायको माझा अभिमान. पुढचं नाही येत, जाऊ द्या मग, बोलू काय पान. तर हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. डोळ्यात एवढी झोप आहे का नाही, तर आता मस्तपैकी आंघोळ करायची आणि पळी मारायची पाहिजे उद्याचं, कारण उद्या वेनसडे आहे. सो उद्या आपण स्कूलनंतर कंटिन्यू 3 बॅचेस आणि एक मीटिंग आहे, त्याच्या आधी जाऊन एक थोडंसं काम आहे, ते फॉर्म वगैरे क्लासेसचं बघायचं आहे ते, आणि मग दिवस चालू करायचा आहे. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.